मित्रांनो, मागील लेखांमध्ये आपण नागरी सेवा परीक्षेच्या मुख्य परीक्षेतील भूगोल विषयासंदर्भात माहिती घेतली. आतापर्यंत या मालिकेत आपण नागरी सेवा परीक्षेच्या प्रत्येक टप्प्यावरील भूगोलाचे महत्त्व, त्याची व्याप्ती व अभ्यासक्रम याबाबत माहिती घेतली. मुख्यत्वे मागील व्हिडिओमध्ये भूगोलातील प्राकृतिक भूगोलाचा सविस्तर अभ्यासक्रम व त्यासोबतच आर्थिक व मानवी भूगोलाचाही काही अभ्यासक्रम आपण पाहिला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आर्थिक व मानवी भूगोलाचे राहिलेले जे घटक आहेत त्यांचा सविस्तरपणे अभ्यास पाहूयात. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. संसाधने, भूमी संसाधने, भूवापर प्रारूप व भूवापरातील बदल, भूमी संसाधनातील समस्या जसे भूमी निचयन, भूमी निचयन तटस्थतेची संकल्पना, भूमी वापराचे नियोजन, जलसंसाधने, त्यांची व्याप्ती, भारतातील जलसंसाधनांची उपलब्धता, जलव्यवस्थापन, जलव्यवस्थापन व संवर्धन, आंतरराज्यीय जलविवाद, राष्ट्रीय जलधोरण, खनिज संसाधने, त्यांचे भारतातील व जगातील वितरण, भारतातील महत्त्वाचे खनिज पट्टे, खाणकामातील समस्या व खनिज संपत्तीचे संवर्धन व पुनर्वापर, ऊर्जा संसाधने, त्यांचे वर्गीकरण, त्यांचे वितरण व उत्पादनातील कल, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू व कोळसा या ऊर्जा संसाधनांचे वितरण, अपारंपरिक ऊर्जा स्रोत जसे पवन ऊर्जा, भूऔष्णिक ऊर्जा, सौर ऊर्जा यांची निर्मिती व वितरण, आण्विक ऊर्जेतील समस्या व संभाव्यता, संसाधन संदर्भातील समकालीन मुद्दे जसे आर्थिक विकास, संसाधनांचा ऱ्हास, संसाधनांचे भूराजकारण, ऊर्जा सुरक्षा इत्यादी. ब. उद्योग, उद्योग वर्गीकरण, उद्योगांचे स्थान निश्चितीकरण, परिणाम करणारे घटक, महत्त्वाचे उद्योग व त्यांचे वितरण जसे लोह पोलाद, कापड उद्योग, वाहन निर्मिती उद्योग, खत निर्मिती, कृषी आधारित उद्योग, पर्यटन इत्यादी. जगातील व भारतातील महत्त्वाचे औद्योगिक प्रदेश किंवा पट्टे, त्यांचे वितरण व समस्या, शासकीय योजना व धोरणे, प्रादेशिक विषमता कमी करण्यात उद्योगांचे महत्त्व इत्यादी. क. वाहतूक व दळणवळण, रस्ते व रस्त्यांचे वर्गीकरण, भारतमाला प्रकल्प, राष्ट्रीय महामार्ग विकास योजना, रस्ते विकासातील समस्या व उपाय, रेल्वे, भारतीय रेल्वेचे महत्त्व व समस्या, समर्पित फ्रेट कॉरिडॉर, रेल्वेचे खाजगीकरण, अंतर्गत जलवाहतूक व महत्त्वाचे जलमार्ग समस्या व उपाय, सागरी जलवाहतूक, जगातील व भारतातील महत्त्वाची बंदरे, सागरमाला प्रकल्प, हवाई वाहतूक, उडान योजना, दळणवळण यातील पायाभूत सुविधा, राष्ट्रीय दूरसंचार योजना इत्यादी. ड. व्यापार, जगातील व्यापारातील कल, द्विपक्षीय व बहुपक्षीय व्यापार, भारताच्या व्यापारातील कल, दिशा, घटना व प्रारूपे, आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी असणाऱ्या संस्था, प्रादेशिक व्यापार गट, भारतीय व्यापाराचा बदलता कल, आर्थिक उदारीकरण, जागतिकीकरणाचा भारतीय व्यापारावरील परिणाम इत्यादी. ई. लोकसंख्या भूगोल, मानवी संसाधनांची संकल्पना, जागतिक लोकसंख्येची वाढ व वितरण, लोकसंख्या सिद्धांत, इष्टतम लोकसंख्या, लोकसंख्या वाढीचे घटक व मोजमाप, लोकसंख्यात्मक लाभांश, स्थलांतर व स्थलांतराची कारणे, परिणाम, कल, स्थलांतरितांचे प्रश्ने, लोकसंख्येची घटना व लिंग गुणोत्तर, लोकसंख्या मनोरा, शासकीय धोरणे, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण व त्यामधील सुधारणांची गरज. फ. वसाहत भूगोल, ग्रामीण वसाहती व वर्गीकरण, प्रारूपे, प्रकार, त्यांचे कार्य व ग्रामीण वसाहतींमध्ये होणारे बदल, नागरी वसाहती, त्यांचा उगम, कार्यात्मक वर्गीकरण, भारतीय शहरांचा स्पिकीय अभ्यास, भारतीय शहरांचा रूपकीय अभ्यास, नागरीकरण, त्यांचे प्रमाण, ग्रामीण व नागरी कल, नागरीकरणाच्या समस्या, नागरीकरणासंदर्भात शासकीय योजना, झोपडपट्टी विकास इत्यादी. मुख्य परीक्षेचा सविस्तर अभ्यासक्रम पाहिल्यावर आता प्रश्नपत्रिकेचे स्वरूप समजून घेणे महत्त्वाचे आहे. गेल्या पाच ते सहा वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण केल्यावर लक्षात येते की भूगोलामध्ये येणारे प्रश्न दहा किंवा पंधरा गुणांसाठी विचारले जातात. अभ्यासक्रम व प्रश्नांची सांगड घातल्यास खालील विभागांवर बहुतांशी प्रश्न आलेले दिसतात. एक. प्राकृतिक भूगोल, फियॉर्ड दोन हजार तेवीस, प्राथमिक खडक दोन हजार बावीस, तपांबर दोन हजार बावीस, सागरी प्रवाह दोन हजार बावीस, ज्वालामुखी दोन हजार एकवीस, पर्वतरांगा व त्यांचा स्थानिक हवामानावरील परिणाम दोन हजार एकवीस अशा घटकांवर प्रश्न विचारले गेले होते. या घटकांवर या या वर्षी हे प्रश्न विचारले गेले होते. दोन. संसाधनांचे वितरण, गोड्या पाण्याची उपलब्धता दोन हजार तेवीस, भारतीय किनारपट्टीवरील संसाधनांची संभाव्यता दोन हजार तेवीस, दख्खन पठाराची संसाधन संभाव्यता दोन हजार बावीस, भारतातील पवन ऊर्जा संभाव्यता दोन हजार बावीस, जगातील खनिज तेलाचे वितरण दोन हजार एकवीस या प्रकारचे प्रश्न या या वर्षी विचारले गेले होते. तीन. उद्योगांचे वितरण, रबर उत्पादक प्रदेश दोन हजार बावीस, खाणकाम उद्योगाचा व्यापारामधील हिस्सा दोन हजार एकवीस, कृषी आधारित उद्योग दोन हजार एकोणावीस. चार. भूभौतिक घटनादृश्ये, आवर्तपूर्व सूचना दोन हजार बावीस, ज्वालामुखीय उद्रेक दोन हजार एकवीस, भूस्खलन दोन हजार एकवीस, पॅरी पॅसिफिक क्षेत्र दोन हजार वीस, वाळवंटीकरण दोन हजार वीस. पाच. नागरीकरण, जलस्रोतांची नागरी भूवापरामध्ये पुनर्रचना दोन हजार एकवीस, दशलक्ष शहरातील पूर परिस्थिती दोन हजार वीस. सहा. हवामानातील बदल, हवामान बदल व उष्णकटिबंधीय प्रदेशातील अन्न सुरक्षा दोन हजार तेवीस, आर्क्टिक व अंटार्क्टिक हिमनद्यांचे वितळणे दोन हजार एकवीस, हवामान बदल व भारतातील वनसंपत्ती दोन हजार वीस, हिमालयातील हिमनद्यांचे वितळणे व भारतातील जलसंसाधने दोन हजार वीस. सात. मानवी भूगोल व इतर, भारतातील मानवी विकास व आर्थिक विकास दोन हजार तेवीस, खाड्या व संयोग भूमींचे आंतरराष्ट्रीय व्यापारातील महत्त्व दोन हजार बावीस.
भारत एक उपखंड दोन हजार एकवीस, संसाधन आधारित उद्योग व भारतातील रोजगार दोन हजार एकोणावीस. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी जर अभ्यासक्रम व प्रश्नांचे स्वरूप समजून घेतल्यास अभ्यास करताना अभ्यासाची दिशा व केंद्र जपण्यास मदत होईल. मुख्य परीक्षेचा अभ्यास करताना वेगवेगळ्या घटकांचा सहसंबंध समजणे गरजेचे आहे. उदाहरणार्थ कृषी व हवामान बदल, मान्सून व स्थानिक संस्कृतीवरील परिणाम, हवामान बदल व संसाधनावरील परिणाम इत्यादी. तसेच उत्तरे लिहिताना प्राकृतिक भूगोलाची मानवी भूगोलाशी सांगड घालता येणे गरजेचे आहे. वेगवेगळ्या दृष्टिकोनातून अभ्यास करणे गरजेचे आहे. अभ्यासक्रम व प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण केल्यावर आता आपण संदर्भ साहित्याकडे वळूयात. पहिली गोष्ट म्हणजे खूप सारे संदर्भ पुस्तके वाचण्यापेक्षा आवश्यक पुस्तकेच वारंवार वाचून उजळणी करणे महत्त्वाचे आहे. मुख्य परीक्षेसाठी खालील संदर्भ पुस्तके वाचावीत. एक, एन सी आर टीची पुस्तके. सहावी ते दहावीच्या भूगोलाच्या मूलभूत संकल्पना समजण्यासाठी अकरावी व बारावी प्राकृतिक भूगोल, मानवी भूगोल व भारताच्या भूगोलातील संकल्पनांच्या सखोल अभ्यासासाठी प्राकृतिक व मानवी भूगोल, Spectrum Academy प्रकाशन. दोन, संदर्भ साहित्य. Certificate physical and human geography, Goh Cheng Liang, प्राकृतिक व मानवी भूगोल व Spectrum Academy प्रकाशन भूगोल व पर्यावरण, ए बी सवदी. भारताचा भूगोल, माजिद हुसेन अर्थात निवडक पाठ अभ्यासावेत. तीन, चालू घडामोडी. The Hindu, the Indian Express, Loksatta इत्यादी वृत्तपत्रे. मासिके Down to Earth, Geography and You, Yojana, Kurukshetra इत्यादीवरील अभ्यास साहित्य वाचताना त्यातील स्थिर घटकांची चालू घडामोडींची सांगड घालून अभ्यासणे गरजेचे आहे. या मालिकेच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण भूगोलाच्या तयारीची रणनीती, उत्तरलेखन अशा मुद्द्यांची चर्चा करूयात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज करता Spectrum Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.